नमस्कार, मी उज्ज्वला, B न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मुंबईत झाला Kolhapur आतील कार्यकर्त्यांचा भाजप पक्षप्रवेश. काँग्रेसचे माजी नगरसेवक दिलीप पवार, अभिषेक बोंद्रे, राष्ट्रवादीचे उत्तम कोराणे यांच्यासह प्रसाद जाधव, संताजी घोरपडे यांनी हाती घेतलं कमळ. श्री अंबाबाई मंदिर विकास आराखड्याच्या पहिल्या टप्प्यातील कामांसाठी 143 कोटी रुपयांचा निधी मंजूर. भूमी संपादन प्रक्रिया वगळता इतर कामं तातडीनं सुरू करण्याचे आदेश. दिवसभर मध्यम ते मुसळधार पावसाची हजेरी. 24 तासात पंचगंगेची पाणी पातळी 4.5 फुटानं वाढून झाली 25 फूट 5 इंच. जिल्ह्यातील 32 बंधारे पाण्याखाली. मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ Kolhapur आत होण्यासाठी शासन स्तरावर हालचालींना वेग. cpr समोरील कौटुंबिक न्यायालयाच्या इमारतीच्या डागडुजीला सुरुवात. आणि जनसुरक्षा विधेयकात त्रुटी असतील तर दुरुस्त करता येतील, पण सरसकट विरोध नको. केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्याकडून जनसुरक्षा विधेयकाचं समर्थन.